आदरणीय दादा प्रफुल पटेल साहेब तटकरे साहेब सन्मान्य खासदार ताई सन्मान्य सर्व मंत्रीगण आमदार बंधू माजी आमदार खासदार उपस्थित सर्व बंधू भगिनी तरुण मित्र पत्रकार मित्र आणि सर्व चॅनलचे प्रतिनिधी सर्वांना सव्वीसाव्या वर्धापन दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो लाख लाख शुभेच्छा देतो मला सांगताना सांगितले का दोन मिनटं संपवा मला एक तर कमी वेळेत बोलता येत नाही गाडू हळूहळू हळूहळू गरम होते पण चला आता संपवायचा प्रयत्न करू या ठिकाणी दादांच्या संदर्भात दादाचं काम पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचं काम जर आपण बघितलं असेल तर ही तुमची आपली सगळ्यांची उपस्थितीच त्या ठिकाणी साक्ष देते दादा दादा ज्या पद्धतीनं आपल्याला गवघवीत यश विधानसभेला मिळवून दिलं पण सगळ्यांची कृपा आपल्या कामावर आहे आपल्या एक पणावर त्या ठिकाणी सगळेजण अगदी भाळून जातात आणि त्याचंच हे उदाहरण त्या ठिकाणी आहे त्याबरोबर मी तर आज बघितलं रुपालिताईंनी सांगितलं काजवट पौर्णिमा बऱ्याच महिलांना वाटत असेल आजची पौर्णिमा पण परमेश्वर सुद्धा आपल्यावर खुश आहे दोन दिवस वटपौर्णिमा आहे अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी काहीतरी वटपौर्णिमा सुरू होते आणि उद्या दीड वाजेपर्यंत वटपौर्णिमा आहे म्हणजे सगळ्या बाजूनी आपल्याला भरभरून देण्यासाठी सगळ्यांची तयारी त्या ठिकाणी आहे फक्त माझी विनंती राहील युवकांना आणि युवतींना सगळ्यांनाच आपल्याला त्याचे काही आतापर्यंत आपण घवघवी यश मिळवून दिलंय दादाचं काम आपल्याला सगळ्यांना माहित आहे विशेषतः मी मराठवाडा आणि विदर्भासाठी सांगेन का ज्या वेळेला जायकवाडीचा प्रश्न येतो जळगावचा प्रश्न येतो माझी विनंती आहे आपल्या मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या सगळ्या बंधूंना सगळ्या युवकांना एकदा या आमच्या मतदारसंघात नाशिकमध्ये आणि बघा आदरणीय भुजबळ साहेब असतील तटकरे साहेबच्या संपदा मंत्री होते त्यावेळेच्या ज्या काही योजना त्याच्यावर विरोधकांनी खूप अरबी समुद्राचं पाणी हे बंगालच्या उपसागरा म्हणे हे काही नाथाच्याही पुढे गेले का काय कारण नाथच फक्त नाथाच्या घरची उलटी खुणा अशा पद्धतीने सांगत होते दोनच मिनटात संपवतो पण आपण बघितलं असेल मांजरपाड्यासहित बावीस योजना आता एक दरा नारपार या योजनेना जेव्हा जेव्हा दादा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी म्हणजे उपमुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा वित्त मंत्री असतील त्या त्यावेळेला खूप चांगल्या पद्धतीचा निधी देऊन पाच सहा वर्षापासून ते पाणी आपल्या इकडे वळाले एकदा माझं आमंत्रण आहे आपल्याला सगळ्यांनी यावं मला फोन नाही पण घरी फोन आल्यासारखा वाटतो तर घरून सांगतात बऱ्याच महिलांना यायचं होत पण बहिणी सारख्या नंदा भावासारखे दादांना एका उच्च पदावर पाहण्यासाठी आम्ही सगळ्या आतूर अशा पद्धतीचा घरवून ठेवणार आहे कारण त्यांना इथे येता आले नाही कारण जसा आकाशात तारा अंगठी हिरा आणि कामाचा आमचा दादाच खरा फार न बोलता मला वाटतंय सगळ्यांना बोलायचं आहे मी जास्त वेळ आपला घेणार नाही पण दादा एक विश्वास देतो या सगळ्या ह्याच्यावरून जिल्हा परिषद पंचायत समिती सहकार्याच्या काही निवडणुका येतील त्या ठिकाणी आपण बेधडक आमच्यावर सगळं सोडा आपण जास्त तक्त -तक करू नका कारण आता मी पाहिलंय प्रवेश घेणाऱ्यांची संख्या खूप वाढलेली आहे मी मध्यंतरी खासदार सुमित्रा ताईंकडे गेलो होतो ताई माझं पहिलं आमंत्रण माझ्या इथले जेवढे आता का मला काही भूमिपूज करायची आहे त्यांना दादाऐवजी आपण या अशी माझी विनंती धन्यवाद महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका